नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आत्ताच नाशिकवरून आलो आहे बैलपोळा निमित्त. आज बैलपोळा आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आमचा बैलपोळा कसा असणार आहे. आता घरी बैल वगैरे आहेत तर त्यांची आंघोळ वगैरे घालून त्यांना मस्त सजवून तर गावामध्ये हनुमान मंदिरीला फेरी पण मारायची आहे. तर चला आज मी तुम्हाला दाखवतो आमचा बैलपोळा. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय गावामध्ये मारुती मंदिराला नारळ फोडायला आणि तसंच मग परत घरी येऊन आपल्याला पण बैल धुवायचे आहेत. आणि आज माझ्यासोबत कोण आहे, तुझं नाव सांग.
वेदांत किशोर साव.
तर आता शिवला घेऊन जातोय नारळ फोडायला. चला पकड. तर मित्रांनो, हे आहे आमच्या गावातील हनुमान मंदिर. सगळं चिखल आहे. तर मित्रांनो, हा आहे आपला मळा गव्हाळी. आता आपल्याला इथे एक नारळ फोडायचं आहे. इथे नारळ फोडायचं आहे आता आपल्याला. चप्पल काढ.
आधी माहिती रे थोडस.
ही आहे आपली इकडची विहीर, गव्हाळीकडची. पाणी बघ कसं दिसतंय निळं, हे बघ ना, किती भारी दिसतंय ना पाणी.
ते मासे उडी टाकायची असेल तर टाकून दे.
चल नारळ फोडू आपण, चल तिकडं.
हार देणार.
तर मित्रांनो, या मळ्यात आता पूर्ण मका टाकलेला आहे आणि आपल्या घराकडे पण आहे बाजरी. चल इथं नारळ फोडू. ए शिव, चल इकडे, नारळ फोडायचं आहे ना.
काय हा त्याला
पाणी नाही आणलं आपण. पाणी होतं का बॅगेत?
बॅग.
आपण बॉटलच नाही आणली,
<laughs>
घरी विसरून गेलो. आता
आता काय
चल मग फोड, दाखव,
मी पुढे
फोड मग इथं फोड, फोड, पाणी टाक देवा.
चल फोड अजून नारळ, खोबरं काढ त्याच्यातून,
खाताना माझं कसं लागायला.
दाखव मी फोडतो.
माझं
ते खोबरं घे, देवाला ठेवते, ते देवाला ठेव. चला आता नारळ फोडून झालंय, आता आपण थेट घरी जाऊ. कोण आहे? कुठे आहे अनु?
आई.
कुठे? हंबाचा बाप्पा करायचा ना तुला आज?
नाही.
हंबाचा बाप्पा, हंबाचा बाप्पा. हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? हे कसे लपतंय आपल्या मागं, हे कसे लपतंय, कसे लपतंय ना. अय वरती नको चढू माझ्यावर, ते नुसते लपतंय बघ. हे बघ, दिसले दिसले दिसले. गंगंग कोणी केली भाऊ? कुठे केली अंगण? चला हंबाची गंगंग करायची.
सकाळपासूनच बैलांना स्वच्छ आंघोळ घालण्यात येते. शिंगांना रंग लावणे, गळ्यात माळा, पायात गजरे आणि अंगावर रंगीबेरंगी कलर लावून बैलांना सजवले जाते.
तर मित्रांनो आत्ता फवारा मारतोय आम्ही बागेवर. हे बघा फळ असं या साईजचं झालंय आता. फवारा मारून मग आपल्याला बैल पण सजवायचे आहेत. आणि आत्ता 4 पण वाजलेत आता. वातावरण बघा पूर्ण पावसाचं झालंय आता. त्याच्या आधीच फवारा मारून घेतोय आम्ही बागेवरती. पाऊस येतो नाही येतो त्यामुळे. तर मी आता नळी ओढतोय. कुठे लावायचे आहेत ते? चल इकडे चल, हंबाला लावायचे आहेत ते.
महाराष्ट्रातील एक खास सण म्हणजे बैलपोळा. हा सण श्रावण महिन्यात खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपला शेतकरी वर्षभर शेतीमध्ये खूप कष्ट करतो, त्याला साथ देतात हे बैल. शेत नांगरणं असो, राबणं असो, गाडं ओढणं असो, सगळीकडे बैलांचं महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी बैलांना खास मान दिला जातो.
तर मित्रांनो, आत्ता बैलांना सजवलंय. कोणी कोणी सजवलं का परी? परीने हात दाखव तुझे, तुझे हात दाखव शिव. या दोघांनी सजवलंय. हात दाखव ना. <laughs> तोंड दाखव इकडे, तोंड दाखव. हे तोंड बघा त्याचं.
दे ना पप्पा, लगेच टाकी द्या ना.
हा, शिवने, परीने आणि यांनी सजवलंय बैलाला. आता गावात केव्हा घेऊन जायचे?
आता लगेच.
लगेच. कोण कोण जाते गावात? तू पण?
आपण
चला मग. बरं, पावसात वापरेल शेणी त्याला.
चला मग काडकी लावून नदीत टाकून नदीत लावून.
तर मित्रांनो, आमचे बैल सजलेले आहेत, आता गावात जात आहे. तर आम्ही फोटोशूट पण करतोय. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आमचे बैल कसे सजलेत मस्त. आणि या तिघांनी सजवले मस्त. तुझं नाव सांग.
कृष्णा किशोर सावंत.
रवीने.
वेदांत किशोर सावंत. वेदांत किशोर सावंत.
मोठ्याने.
वेदांत किशोर सावंत.
वेदांतने यांनी सजवलेत मस्त बैल. तर चला आता गावामध्ये जाऊ आणि हनुमान मंदिराला फेरी मारू. गावापर्यंत नाही जाणार ते, इकडेच मस्ती करत आहे.
त्या बैल
कुठं पर्यंत कुठं पर्यंत येऊ द्या तू.
हो, त्या बैलवालात मारणार नाही.
नाही.
बैलपोळ्याच्या या दिवशी गावातील लहान मुलं अगदी उत्साहाने सहभागी होतात. कुणी छोट्या हातांनी बैलांच्या शिंगांना रंग लावतात, कुणी हात धरून मदत करतं, तर कुणी ढोल ताशाच्या तालावर नाचतं. त्यांच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावरील हसू सगळ्यांचं मन मोहून टाकतं. बैलांना सजवतानाही लहान मुलं जणू स्वतःच्या खेळण्यात सजवताय असं वाटतं. हाच तर आपल्या सणाचा गोडवा, मोठ्यांबरोबर लहानग्यांनाही सामील करून घेणं.
हो. तर मित्रांनो, आत्ता हनुमान मंदिराला फेरी मारून आलोय. आता हो, बैल अजिबात थांबत नाहीये, नुसते पळताय घराकडे. इकडे ये ना दादू, चिंगरले ते आता. नको नको नको, थांब, मला चप्पलवर पाय, चप्पल पॅन्टवर करू दे. काय बोलतोय काय माहिती मी. आता हळूहळू पाऊस पण येतोय. चल. हो थांबा तुम्ही, हळूहळू जाऊ द्या मला पुढं. चिंगरी विंगरी जातील ते. हा हट, चल. अजिबात ऐकत नाही आहे बैल. बैलांना बैल पाहून अजून जास्त चिंगरतात ते, त्यामुळे एकाने तर ते झालर पण काढून टाकली घरीच. शिंगांना ते लावलेलं होतं ते पण सगळा साज पूर्ण उतरून काढलाय त्यांनी. सगळ्या रस्त्याने थोडं थोडं वेचत वेचत चालतोय आम्ही. हे बघा, याने तर काहीच ठेवलं नाही. या शिंगांचे ते लावलेले ते गोंडे ते पण काढून टाकले दोघांनी. अवघड आहे ते. तर मित्रांनो, असा झाला आमचा बैलपोळा. जास्त काही करू बी शकलो नाही, कारण मी फवारा मारत होतो म्हणून. सजवता पण नाही आले मला, कारण या दादून त्यांनीच सजवलेत ते. तर मित्रांनो, लयच पळवलं मला यांनी आज, अजिबात आतडत नाही आहे. त्यांना असं झालं की बाबा घरी जाऊन पोचू. दादू पण मागं राहिला आहे. हा, आता घरी जाऊन यांची पूजा करायची आहे. चला.
बैलपोळा हा फक्त एक सण नाही, तर तो आपल्या शेतकऱ्याचा कृतज्ञतेचा दिवस आहे. कष्टकरी बैलांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. यातून आपल्याला शिकायला मिळालं की निसर्गाशी, प्राण्यांशी आणि आपल्या मेहनतीशी एकरूप होणं किती महत्त्वाचं आहे.